सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत अ, चांदणी चौक अजय मित्रमंडळ सार्वजनिक अ, गणेशोत्सव मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम राबवताना यावर्षी समस्त मुस्लिम समाज सासवड शहर यांच्या माध्यमातून आज अ, गण श्री गणेशाची आरती घेण्यात आली. या मंडळाचं वैशिष्ट्य आहे की पुणे जिल्ह्यामध्ये अ, क्रमांक दोनचं त्यांना बक्षीस मिळेल, पहिल्या क्रमांकाचं बक्षीस त्यांना मिळालेलं आहे. अ, अजय गणपती उत्सवाच्या माध्यमातून, अजय ट्रस्टच्या माध्यमातून अ, गोशाला असेल, अ, सासवड शहरामधील जे बे बेवारस अ, प्रेत आहेत किंवा ज्यांना वारीस नाही त्या लोकांचा अंत्यविधीचा खर्च असेल, तसेच इतर जे काही सामाजिक विधायक कार्यक्रम आहेत ते या मंडळ अजय मित्र मंडळाच्या वतीने अ, सादर केले जातात आणि कुठेतरी समाजाप्रती आपलं काहीतरी देणं लागतं या भावनेतनं अ, मंडळाचे अध्यक्ष प्रवीण दादा पवार यांच्या माध्यमातून सतत अ, वर्षभर विविध उपक्रम राबवत असताना आज सासवड शहर मुस्लिम समाजाच्या वतीने आज महाआरती घेण्यात आली. याबद्दल अ, अशफाक भाई अ, बोलतील. बोला.
प्रथम धन्यवाद. श्री अजय सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे गेले पन्नास वर्षापासून विविध उपक्रम साजरे करते हे आपण पाहत चालू आहे. या उपक्रमात विशेष करून अ, गोसेवा, त्यानंतर अंध, अपंग, मतिमंद मुलांना अष्टविनायक दर्शन, तसेच बेवारस मृतदेह जे आहेत, जे आढळतात त्यांचा धार्मिक पद्धतीने अंत्यविधी, तसेच गरजू विद्यार्थ्यांना, गरजू कुटुंबियांना आर्थिक मदत, त्याचप्रमाणे सामुदायिक विवाह यासारख्या अनेक अ, नवनवीन व विविध गोष्टी करून समाजाला एक आदर्श करून ते नुसतं अ, मोठी मिरवणूक असं काही त्यांचं नाही आहे. सर्व सामाजिक गोष्टी पूर्ण करत करत अतिशय शांत पद्धतीने, शिस्त पद्धतीने मिरवणूक काढून, शिस्त पद्धतीने देखावे करून अतिशय उत्तम प्रकारे ते मंडळ आपलं कार्य पुढे नेत आहे. या कार्याबद्दल त्यांना अनेक ठिकाणी गौरवण्यात आलेलं आहे. नुकतेच त्यांना जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिकसुद्धा मिळालेले आहे. या सर्व गोष्टीसाठी मुस्लिम समाजाने एक सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी यासाठी सर्व सासवड शहर मुस्लिम बांधवांच्या वतीने त्यांचा आज इथे मंडळाचे अध्यक्ष श्री अ, प्रवीणजी पवार यांना मंड मुस्लिम समाजातर्फे गौरवण्यात आलं. त्यांच्या कारकिर्दीस मुस्लिम समाजाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अ, मंडळाला यावर्षी गणेश अ, पुणे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाला क्रमांकाचं बक्षीस मिळवून देणारे अ, असे कार्यक्षम अ, अध्यक्ष प्रवीणदादा पवार, अ, त्यांचं चॅनलच्या माध्यमातून कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण एक सामाजिक बांधिलकी, समाजाप्रती असलेलं भान हे जपत असताना विविध उपक्रम सतत वर्षभर राबून कुठेतरी एक अ, चांगला समाज तयार करण्याचं काम अ, प्रवीणदादा पवार यांच्या माध्यमातून होते. आपण त्यांच्याशी बोलूया. अ, दादा, तुमच्या अ, मंडळाच्या विषयी थोडीशी माहिती सांगा.
अजय गणेश उत्सव मंडळ हे गेले पन्नास वर्षापासनं कार्यरत आहे. त्यातनं आम्ही असं ठरवलं होतं की प्रत्येका घटकाला जे जे काय प्रसंग येतील ते तिथं कुठं ना कुठं तरी थोडीशी किंचित होईना मदत करायची. त्याच्यात बेवारस माहितीचं आहे, नाश्त्याचं आहे, दररोज सरकारी दवाखान्यात आहे, प्रत्येक आश्रमला मंडळातर्फे निराधार महिलांना दिल्या जातं, आश्रममधलं आहे, सामुदायिक विवाह आहे. प्रत्येक शिक्षणासाठी जे घटक राहिलेले होते, अर्धवट शिक्षण राहिलेले होते, त्यांचे बरेच जणांचे शिक्षण पूर्ण केलेत. आज त्या मुलांना कमीत कमी एक लाख रुपये पगार आहे. आणि मुस्लिम बांधवांना आमचे म्हणजे एकदम घराण्यातले संबंध आहेत, का तर गल्लीतच आमचं पहिल्यापासून आहे. सगळा गणपती किंवा मिरवणूक जी काय असेल ते तेच डेकोरेशन करायचे. रफिक बागवान असतील किंवा बाकीचे आता सगळे घटक आहे, आयुब आहे, अ, हे मुबीन आहे, ह्यांचे पप्पा ह्या मंडळाचे लाईटिंगचं ह्याचं त्याचं डेकोरेशन करायचं. आणि असं कधीच नाही झालं की कोणता त्यांचा सण असो किंवा आपण असो, सगळेजण आम्ही एकत्र मिळूनच ह्या गोष्टी साजऱ्या करत होतो. आणि हीच सगळ्या धर्माच्यात हीच सांगितलेलं आहे, प्रत्येक धर्माच्यात हेच सांगितलंय की तुम्ही पाय धुवून या, हात जोडा, लोकांसाठी चांगलं बोला आणि चांगलं मागा. हेच तिन्ही धर्माच्यात, सगळ्या धर्मांच्यात हेच सांगितलेलं आहे. आणि हेच वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. यांनी येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या, आम्हाला फार आनंद झाला. का तर आपले हे सन्मान हे आयुष्यभर राहो ही शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.
गणपती गणपती बाप्पा.
मोरया.